नमस्कार मित्रांनो, तर आता आज कोथिंबीर काढायला. तर सकाळ सकाळ पहिल्या फळात आलो, काल राहिलं होतं फोटो, त्याच्यामुळे ते काढावं लागते, पूर्ण करावं लागते. आपण एवढं काढून दुसऱ्या फळात जायचे पुन्हा. ह्या काही पुढे जाईल दोघं जण काढायला, ह्याला जाऊन विचारू आपण किती कॅरेट होते काय नाही, गाडी भरती नाही, कुठं जाणार आहे गाडी काय नाही, विचारू ह्यांना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फक्त.
तीन चार तर पिक्चर टाकले असते.
आज्या, अय आज्या, किती कॅरेट होईल मला इथे?
इथं 20.
हां.
लय माल चांगला नाही रे.
20 कॅरेट. हां.
म्हणजे असलं पिवळा पडलेलं घ्यायचं नाही.
हां.
हम्म.
काल राहिलं होतं का?
काल राहिलं होतं.
हां.
म्हणलं आज येऊन चांगलं चांगलं घ्यावं, कतरन कतरन.
हां.
बाकीचं घ्यायचं नाही, चांगलं नाही बाकीचं काय.
हां.
मालकानं गोडा लावला, 3 लाखाला फड घेतलाय.
हां.
बैठ नाही फडाला, सगळं पिवळं पडलंय.
लय नुकसान झाली.
लय नुकसान झाली. त्याला विचारा की आम्ही दोघं चालता.
शेतकऱ्यांना फवारलं नाही.
हम्म.
अरे आम्ही कुठं धरावर?